नमस्कार सगळ्यांना. खूप दिवसानंतर छोटासा ब्लॉग घेते. मस्त दुपारचं जेवण करतायत. या तुम्ही सगळे जेवायला. जेवणामध्ये बनवलंय मस्त, सॉरी ताट वाजलं बरं का. जेवणामध्ये बनवलंय मस्तपैकी डाळ, चपाती, भात, कांदा, लिंबू, कैरी, मस्तपैकी टनाटन आहे. या सगळेजण जेवायला या. मला ना भरपूर जणांचे मेसेज आले, ताई कुठं लाईव्ह पण घेत नाही, बरोबर व्हिडिओ पण काढत नाही. माझी तब्येतच बरी नाही. आज कुठं मला बरं वाटतंय तर मी घेतलाय तुम्हा सगळ्यांसंग बोलण्यासाठी. या जेवायला.